अनेक व्यक्ती आपल्या आयुष्यात येतात, पण आपल्या आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आपल्या जन्माआधीपासून आपल्यासाठी कितीतरी करणारी ती म्हणजे आपली आई. जेव्हा घरात भाकरीचे चार तुकडे असतात आणि खाणारे पाच असतात, तेव्हा एक जण म्हणते मला भूक नाही, ती म्हणजे आपली आई. घर सुटतं पण आठवण कधीच सुटत नाही. जीवनात आई नावाचं पान कधीच मिटत नाही. सारा जन्म चालून जेव्हा पायी थकून जातात तेव्हा शेवटच्या श्वासाबरोबर आई हेच शब्द राहतात. आई तुझ्या कुशीत पुन्हा यावेसे वाटते. निर्दयी या जगापासून खरंच दूर जावेसे वाटते. आज खूप दिवसांनी आई तुझी मला आठवण आली. तुला रोज घरी आल्यानंतर पाहायची सवय झाली होती. आता तू दिसली नाहीस त्यावेळेला मला तुझी नसण्याची किंमत कळाली. आई, तू मला सगळं शिकवलंस, फक्त तुझ्याशिवाय राहायला नाही शिकवलंस. आज आपण कवी यशवंत मनोहर यांच्या आई या कवितेचं वाचन करणार आहोत. आई, कवी यशवंत. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुटारी, नोहेच हाक माते मारी कुणी कुटारी. आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी, आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. चारामुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, गोट्यात वासरांना या चाटतात गाई. चारा मुख्या पिलांच्या चिमणी हळूच देई, गोट्यात वासरांना या चाटतात गाई.
वात्सल्य हे पशुचे मी रोज रोज पाही, वात्सल्य हे पशुचे मी रोज रोज पाही, पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई, पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही, वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही. दुर्भाग्य याविन का आम्हास नाही आई, दुर्भाग्य याविन का आम्हास नाही आई. येशील तू घरला परतून केदवागे, येशील तू घरला परतून केदवागे, दौडू नको घडीला ये ये निघून वेगे, दौडू नको घडीला ये ये निघून वेगे. हे गुंतले जीवाचे पायी तुझ्याच धागे, हे गुंतले जीवाचे पायी तुझ्याच धागे. कर्तव्य माऊलीचे करण्यास येई वेगे, कर्तव्य माऊलीचे करण्यास येई वेगे. रुसणार मी न आता जरी बोलशील रागे, रुसणार मी न आता जरी बोलशील रागे. ये रागवायाही परी ये ये निघून वेगे, ये रागवायाही परी ये ये निघून वेगे. आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा.